वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर येरवळे येथे पार पडला विठ्ठल रुक्मिणी यांचा शुभविवाह. पारंपरिक पद्धतीने 3 दिवस साजरा झालेल्या या विवाह सोहळ्याला परिसरातील हजारो ग्रामस्थांची हजेरी. येरवळे येथे विठ्ठल रुक्मिणी यांचा शुभविवाह थाटात साजरा झाला. प्रति पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणी यांचा विवाह वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर होत असतो. हीच संकल्पना येरवळे येथे गेली 3 वर्ष राबवण्याचा मानस हबप सर्जेराव यादव यांच्या संकल्पनेतून आणि सर्व ग्रामस्थ तसेच पोतले, विंग, घारेवाडी, चचेगाव, शिंदेवाडी यांच्या सहकार्यातून संपन्न होत असतो. नुकताच येरवळे येथे हा विठ्ठल रखुमाईचा विवाह सोहळा पारंपरिक पद्धतीने 3 दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये जाती, मेढ, हळद, दळणे, गावातील देवदेवतांना निमंत्रण, रुक्मिणी मातेचे आगमन, भेटीगाठी, अक्षता सोहळा व नंतर 2000 लोकांचे जेवण असा भव्य सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात येरवळे व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. येरवळे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न झाला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी याग सेवा संस्थेच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी तसेच मोफत लेन्स, मोफत शस्त्रक्रिया शिबिर राबवण्यात आले. या शिबिराचा सर्व खर्च याग संस्थेच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचे अध्यक्ष सुभाष यादव यांनी सांगितले. या विवाह सोहळ्याला येरवळे व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.